नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दोयम बाजार आलेफाट्याला. तर मित्रांनो, आज आपण पाहूया आलेफाट्याला कांद्याचा काय भाव निघालेला आहे, कांद्याची परिस्थिती काय आहे, गोळा कांदा काय भाव निघालेला आहे, गुलटा गुलटी बदला कांद्याला काय भाव भेटलेला आहे. आणि मित्रांनो, ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे सर्व नोटिफिकेशन, कांद्याची घडामोडी, कांद्याची बातमी आणि शेतकऱ्यांचे सगळ्या समस्या जे काही असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय शिवराय.
शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास
शेतकरी आहे का इथं?
चारशे रुपये चारशे दहा रुपये पंधरा वीस रुपये चारशे वीस बावीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये चारशे तीस रुपये तर के मार्क. शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दोनशे रुपये. नाव हे नाव बघ राहुलचे कांदे शंभर टक्के.
अवघड आहे भाऊ, अवघड आहे. चारशे चाळीस कर केव्हा चाल आवर पटकन चाल.
चारशे चाळीस रुपये ठेव.
इकडे घे, इकडे घे, खाली घे, आडवी फोड. आता पावते नाही तेवढं मला नाही भेटायला थांब.
चारशे रुपये पाच दहा पंधरा वीस तीस चारशे चाळीस पन्नास चारशे पन्नास पंचावन्न चारशे साठ चारशे एकसष्ट बासष्ट चारशे पासष्ट चारशे ऐंशी चारशे एक्क्याऐंशी डबल एन डबल एन बी शंभर दोनशे तीनशे तीनशे दहा पन्नास ऐंशी तीनशे ऐंशी नव्वद के एम व्ही शंभर एकशे ऐंशी नव्वद दोनशे दहा वीस पन्नास दोनशे तीनशे डबल एन खोलले.
पन्नास, पंचावन्न, दोनशे पन्नास, तीनशे.
चारशे
चारशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, बत्तीस, पस्तीस, चाळीस, चारशे एक्केचाळीस रुपये, चारशे एकावन्न रुपये.
एकावन्न.
ए मान मान गुरुजींना मान. चारशे रुपये, वीस, तीस, चाळीस रुपये, पन्नास रुपये, चारशे पन्नास साठ, चारशे सत्तर, चारशे एकाहत्तर. गुरुजी शंभर, दोनशे, तीनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे रुपये. एम व्ही शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे दहा, वीस, पन्नास, दोनशे रुपये, साठ, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, तीनशे रुपये कर कर. एम मार्क शंभर, एकशे पन्नास, साठ, ऐंशी, दोनशे, दोनशे पन्नास. ते डबल पुढं तीनशे रुपये, चारशे रुपये पडवून, चारशे रुपये, चारशे पाच, दहा, पंधरा, वीस, चारशे वीस, पंचवीस, चारशे तीस, पस्तीस, चारशे पस्तीस, अडतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, चारशे पंचेचाळीस रुपये, चारशे पंचेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, चारशे एकावन्न रुपये, एक दोन, चारशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, चारशे एकसष्ट रुपये, चारशे एकसष्ट केवी थोडं वन. शंभर, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे, तीनशे, तीनशे दहा, वीस, तीस, पन्नास, तीनशे साठ रुपये मान. डबल एम दोनशे, तीनशे, तीनशे ऐंशी, दोन फोडा, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे दहा, वीस, एकवीस, पंचवीस, तीस, चारशे बत्तीस, पस्तीस, चारशे चाळीस, चारशे पंचेचाळीस, चारशे पंचेचाळीस कर के मार्क दोनशे, तीनशे पन्नास, चारशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये. हे गुरुजीमान शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे पाच, पंचवीस, चारशे पंचवीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, पस्तीस, पन्नास, चारशे पंचावन्न, साठ रुपये, चारशे साठ रुपये मांडू तुला गुरुजी. शंभर, दोनशे पन्नास, तीनशे, तीनशे दहा, वीस, तीनशे वीस, तीनशे तीस मांडू गुरुजी. शंभर, दोनशे दहा, वीस, दोनशे वीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये मन गुरुजी. तीनशे रुपये, पन्नास, ऐंशी, चारशे, चारशे वीस, बावीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे पन्नास गुरुजी.
दोनशे रुपये, तीनशे, चारशे पन्नास, साठ, पासष्ट, चारशे सत्तर गुरुजी, दोनशे पन्नास, तीनशे दहा, वीस, तीस, पन्नास, तीनशे पन्नास, साठ, तीनशे सत्तर, पंच्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर. Thank you. K M mark चारशे रुपये दोन वत चला. चारशे दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, चारशे पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, चारशे पासष्ट क्यो शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे दहा, पंधरा, वीस, पन्नास, दोन फोडा. अठ्ठावन्न, साठ, तीनशे दहा, वीस, तीनशे तीस, पस्तीस, तीनशे चाळीस, पन्नास, तीनशे पन्नास, साठ, तीनशे सत्तर, चारशे, चारशे दहा, अकरा, पंधरा, वीस, चारशे वीस के फुल्ली होता. शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, एकशे चाळीस, पन्नास, एकशे पन्नास, साठ, ऐंशी, दोनशे, दोनशे दहा, वीस, दोनशे वीस, डबल बी ए खाली घ्या. शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, चारशे, चारशे दहा, अकरा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे तीस, पस्तीस, चारशे चाळीस, बाळू के मार्क. दोनशे, तीनशे, तीनशे पन्नास, तीनशे ऐंशी, नव्वद, चारशे गुरुजी, तीनशे, चारशे, चारशे पन्नास, एकावन्न, पंचावन्न, चारशे पंचावन्न गुरुजी. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे पन्नास, पंचावन्न, चारशे साठ, पासष्ट, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे एक्क्याऐंशी, चारशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये तर डबल एन व्ही. शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे दहा, वीस, पन्नास, दोनशे साठ, दोनशे सत्तर गुरुजी, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे पन्नास, बावन्न, ऐंशी, चारशे ऐंशी, नव्वद तर डबल एन व्ही. व्यवस्थित फोडा, व्यवस्थित फोडा. वत्ती गुण
मागवत.
मागवट. शंभर, दोनशे, तीनशे पन्नास, अठ्ठावन्न, चारशे रुपये गुरुजी. शंभर, एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे दहा, वीस, पन्नास, सत्तर, दोनशे सत्तर गुरुजी.